ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी माझी शाळा गुरुनानक हायस्कूल आहे. मी काल शाळेत गेला होता, तेव्हा माझा कम्प्युटर लेक्चर मी गेला होता, तेव्हा माझा पाय घसरला. मग मला टीचरनी स्टाफरूममध्ये नेलं, माझी स्टाफ फेस केली आणि मम्मी पप्पाला कॉल केला. मम्मी पप्पानी मला नेलं.
शाळेत दुखापतग्रस्त झालेल्या विद्यार्थ्याला जवळपास एक तास उपचारापासून वंचित ठेवल्याची घटना गुरुनानक शाळेत घडली आहे. विद्यार्थ्याच्या पालकांनी या घटनेची तक्रार बालकल्याण समितीकडे केली आहे. आम्रपाली राजेश इंगळे या कॅम्प 4 मधील भारतनगरमध्ये राहतात. त्यांचा 9 वर्षाचा मुलगा अर्णव इंगळे इयत्ता दुसरीमध्ये शिकतो. मंगळवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास अर्णव हा वर्गातून बाहेर पडत संगणकाच्या तासाला जात असताना पडला आणि त्याच्या हाताचे हाड तुटले. आम्रपाली आणि राजेश हे कामाला गेलेले असल्याने जवळपास एक तास अर्णव याला प्राथमिक उपचार देऊन मुख्याध्यापक खोलीत बसवून ठेवण्यात आलं होतं. आम्रपाली यांनी शाळेत पोहोचत अर्णव याला शिवनेरी रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू केले. शाळा प्रशासनाने तात्काळ उपचार सुरू करण्याची गरज असताना एक तास मुलाला बसवून ठेवल्यानं पालकांनी नाराजी व्यक्त करत बाल कल्याण समिती आणि विठ्ठलवाडी पोलीस ठाणे येथे तक्रार अर्ज दिलाय. अधिक माहिती जाणून घेऊयात अर्णवच्या आई आम्रपाली इंगळे यांच्याकडून.
माझं नाव आम्रपाली राजेश इंगळे. माझ्या मुलाचं नाव अर्णव राजेश इंगळे. अर्णव गुरुनानक हायस्कूलमध्ये शिकते सेकंड स्टँडर्डला. त्याच्यासोबत तो पडलाय आणि खाली पडलाय तर त्याच्या टीचरनी मला कॉल केला की तो फक्त पडलाय. त्यांनी असं सांगितलं नाही की हात फ्रॅक्चर झाला का काही, पण ऑलरेडी त्यांना माहिती होतं की हे जॉईंट झालं आहे. मी काम करून आली होती, त्यांनी मला कॉल केला आणि मी जेव्हा आली तेव्हा तो तिथेच बसलेला होता. पण त्यांनी तुरंत त्याला दवाखान्यात नेलं नाही. त्याला दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं आणि मग आम्हाला बोलवायला पाहिजे होतं.
म्हणजे त्याला लागल्यापासून किती वेळ?
आणि त्या लागल्यापासून एक तास झाला होता, एक तास दीड तास झाला होता, पण तोपर्यंत त्यांनी दवाखान्यात हलवलं नाही, तिथेच ऑफिसमध्ये बसून ठेवलं होतं. आणि मग मी दवाखान्यात नेलं तेव्हा त्यांच्या टीचर माझ्यासोबत आल्या आणि मग नंतर आम्ही तिकडे बालकल्याण CWCमध्ये गेलो.
CWC.
तिथून मग त्यांनी आम्हाला ते सगळं सांगितलं काय करायचं ते. मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आज गेलो. त्या टीचरांचं असं म्हणणं आहे की तुम्ही 2-3 हॉस्पिटलांचं कोटेशन घेऊन या, मग आम्ही काय करायचं ते बघतो. त्यांनी CCTV footage पण पूर्ण दाखवलं नाही आहे. त्या CCTV फुटेजमध्ये पण हे सगळं म्हणजे त्यात तो कुठून 3 वाजतापासून पडलाय ते दाखवलंच नाही आहे.
पडताना.
शाळा प्रशासन आता बालकल्याण समितीसमोर काय स्पष्टीकरण देत आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। गुरुजी को आज ही आकर मिलिए। साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.